नागपुरातल्या हिंसाचाराबाबत बांगलादेशातून चिथावणीखोर पोस्ट. बांगलादेशातून ऑपरेट होणाऱ्या फेसबुक अकाउंटची सायबर पोलिसांकडे माहिती. फेसबुकवरून धमकी देणारा बांगलादेशातील रहिवासी असल्याचं उघड. नागपूर हिंसाचार प्रकरणाचा महाराष्ट्र एटीएस पाठोपाठ एनआय देखील तपास करणार असल्याची सूत्रांची माहिती. या हिंसाचाराचा देशविरोधी शक्तींशी संबंध आहे का, याचा तपास एनआय एजन्सी करणार असल्याची ही माहिती. नागपूरमधील हिंसाचारग्रस्त भागांचे सर्वेक्षण. प्राथमिक सर्वेक्षणात 20 दुचाकी आणि 40 कारचं नुकसान. वाहनांचं पूर्ण नुकसान झाल्यास प्रति वाहन 50,000 रुपये मिळणार. विम्याचा लाभ घेतल्यास शासनाकडून नुकसान भरपाई मिळणार नाही. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबादमधील औरंगजेबाच्या कबरीच्या पाठीमागील बाजूस लोखंडी पत्रे लावण्यात आले. राज्यभर वाद निर्माण झाल्यानं कबरीची सुरक्षा वाढवली. हिंसाचार पसरवणाऱ्या 34 सोशल मीडिया अकाउंटची ओळख पटली. या 34 सोशल मीडिया खातेधारकांवर 4 वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद. काही विदेशातील खात्यांचाही सायबर पोलिसांकडून तपास. नागपुरात झालेल्या हिंसेशी मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पक्षाचा तसंच पक्षाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याचा संबंध नाही, पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष हमीद इंजिनियर यांचा दावा. संभाजी महाराजांच्या हत्येला औरंगजेबाला थेट जबाबदार मानण्यास एमडीपीचे कार्यकारी अध्यक्ष हमीद इंजिनियर यांचा नकार. याउलट औरंगजेब भारतात अनेक चांगल्या कामांचा जनक होता, अखंड भारताचा निर्माता होता, इंजिनियर यांचा अजब जावई शोध. नागपुरात हिंसाचारानंतर चौथ्या दिवशी परिसरात संचारबंदी कायम. आज परिस्थितीचा आढावा घेऊन संचारबंदी उठवण्याची शक्यता. मोठ्या प्रमाणात कामकाज बाकी राहिल्यामुळे 26 मार्च पर्यंत अधिवेशन सुरू राहण्याची शक्यता. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यावर निर्णय होण्याची अपेक्षा. महाविकास आघाडीचे नेते आज राज्यपालांची भेट घेणार. विधान परिषदेत नियमानुसार न होणारं कामकाज. नागपूर हिंसाचार प्रकरणी ही भेट होणार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.